नमस्कार, मी आशय निलेश सोनवणे, धुळ्यात राहतो. मला दहावी I C S E board परीक्षेत अठ्ठ्याण्णव टक्के मार्क्स मिळाले होते. टॉप मेडिकल कॉलेजला ॲडमिशन मिळवणे हे माझं स्वप्न होतं. म्हणून नीट परीक्षेची दर्जेदार तयारी कोणता क्लास किंवा कोणते शिक्षक करून देतात याची माहिती मिळवत होतो. तेव्हा सुरुवातीला सगळेजण सांगायचे की मोठ्या शहरात जा, क्लासेस चांगले असतात. पण वास्तवात धुळे शहरातही काही दर्जेदार क्लासेस आहेत. तिथले शिकवणे, त्यांची टेस्ट सिरीज, त्यांचा रिझल्ट सगळंच उत्कृष्ट आहे. मग नीटसाठी महत्त्वाचा आणि खूप मार्क्स मिळवून देणारा विषय म्हणजे बायोलॉजी. यासाठी खानदेशात हजारोहून जास्त डॉक्टर्स घडवणाऱ्या डॉक्टर संजय कदम सरांच्या Scholars' Point बायोलॉजी क्लासेसला मी प्रवेश घेतला. सरांचं शिकवण्याचं कौशल्य, नोट्स, टेस्ट सिरीज आणि खास इंडिव्हिज्युअल अटेन्शनमुळे माझा परफॉर्मन्स दिवसेंदिवस सुधारत गेला. मला नीट बायोलॉजी विषयात तीनशे साठ पैकी तीनशे एक्कावन्न मार्क्स मिळाले, म्हणजे ninety nine point ninety three percentile. माझं स्वप्न पूर्ण होण्यात सर्वात मोठे योगदान डॉक्टर संजय कदम सरांचंच आहे. म्हणून माझं पालकांना विनंती आहे की आपल्या मुलांना मोठ्या शहरात व मोठ्या नावांच्या क्लासेसला न टाकता आपल्यासमोर धुळ्यातल्या लोकल क्लासेसला ठेवून त्यांच्या परफॉर्मन्सचा आढावा घ्या.